उल्हासनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. रंगपंचमीच्या दिवशी 10 ते 15 जणांच्या टोळीने प्रणव चोळेकर नावाच्या एका लहान मुलावर केमिकल मिश्रित फुगा मारला. हा फुगा प्रणवच्या मांडीवर लागला असून त्याच्या पॅन्टसह त्वचेचा पूर्णपणे काही भाग जळाला आहे. या संदर्भात प्रणवचे वडील एकनाथ चोळेकर ही घटनेची तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात गेले असता पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास नकार दिलाय. या संदर्भात स्थानिकांनी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
माझा मुलगा धुलिवंदनच्या दिवशी माझ्या घराच्या समोर सकाळी 7, 7:30 वाजता खेळत होता, म्हणजे 7 सकाळपासून. तर इकडनं बाजूचे 20-25 मुलं त्याच्याच वयाचे, समजा आठवी दहावीचे असतील, कारण आम्ही झोपलेलो, आम्ही बघितलेलं नाही, तो सांगतो त्या हिशोबात. तर ते आले आणि फुगे मारले मारले तर त्याच्या खूप मोठी जखम झाली, जसं केमिकल किंवा ऍसिड असं काहीतरी प्रकार आहे तो. तर जखम झाली तर आम्हाला वाटलं कलर आहे. आम्ही संध्याकाळपर्यंत बघितलं. त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं का बाबा आज कलर नाही, हा केमिकल आहे. तेव्हा संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो. तर तिथे पोलिसांना आम्ही सर्व हकीकत सांगितली. तर पोलीस काय बोलले का लहान मुलांवर कंप्लेंट होऊ शकत नाही, कारवाई होऊ शकत नाही. मी बोललो पोलिसांना का बाबा ठीक आहे, लहान मुलांवर तुम्ही कारवाई करू शकत नाही, ती मात मला मंजूर आहे, पण त्यांना जर कोणी दुसऱ्या कोणी दिला असेल किंवा कुठनं आणलाय, तर जो कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा ना तुम्ही शोधून. तुम्ही या तिथं 2-3 मुलांना माझा मुलगा ओळखतो त्याच्यातून, त्यांना विचारा अजून कोण कोण मुलं होती, सर्वांनी गोळा करा आणि त्यांना विचारा का बाबा कोणी मारलाय नेमका आणि ते कुठनं आणलाय. जर कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा, किंवा कोणी जर असा उघड्यावर फेकून दिला असेल तर तो कसा काय फेकून देऊ शकतात ते लोक, त्याचा विल्हेवाट लावायला सांगा ना. जर फेकून दिला असेल तर मग ते असं कुठं पण फेकून दिलं कोणालाही इजा होईल याच्या पुढं. म्हणून त्यांना पोलिसांना सांगितलं का तुम्ही या आणि चौकशी करा, आणि जर दुसरा कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. आणि दुसरी गोष्ट, माझ्या मुलाच्या आता ते होळी खेळले असतील तर तो दुसऱ्या कोणाला पण इजा झाली पाहिजे होती, ते माझ्या मुलाच्या एकट्याच कशाला कशी काय इजा झाली, मग जाणून बुजून पण कोणी करू शकतो असा. म्हणून जर पोलिसांनी येऊन कारवाई केली तर बरी होईल ना, जरा चौकशी केली बाबा काय झालंय नक्की, कोणी मारलंय काय, तर ते बरं होईल. म्हणून एवढंच माझं म्हणणं आहे का पोलिसांनी येऊन जरा चौकशी करून काय आहे ते शहानिशा करावी.